Organic farming mosambi technology या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ बनवतोय त्याला कारण तसंच आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज किंवा मागच्या दोन तीन दिवसामध्ये फायटोप्थोरा बुरशीची लागण मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपण त्याला बोली भाषेमध्ये भाप लागली किंवा वाफ लागली असं शेतकरी त्या फायटोथोराच्या बुरशीला बोलतात. वाफ लागली म्हणजे खालून वाफ निघली आणि वाफ निघून फळ पडले असा शेतकऱ्यांचा समज असतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्याविषयीच आपण आज बोलणार आहोत. तर ही जी बुरशी आहे, फायटोप्थोरा नावाची जी बुरशी आहे, ही बुरशी ॲक्टिवेट कशी होते, ती बुरशी का येते, त्यानंतर त्या बुरशीवरती उपाययोजना काय काय केल्या पाहिजेत आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याची लक्षणं कोणती आहेत, त्याचा किती प्रादुर्भाव आपल्याकडे होऊ शकतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतोय. तर फायटोप्थोरा नावाची जी बुरशी आहे त्या बुरशीमध्ये मुख्यतः फायटोप्थोरा पल्मिव्होरा आणि फायटोप्थोरा निकोशियानी ह्या दोन बुरशी महत्त्वाच्या आहेत. आणि या दोन बुरशीमध्ये जी जास्त आक्रमक आहे, जास्त घातक आहे ना, ते आहे फायटोप्थोरा पल्मिव्होरा. तर ही जी बुरशी आहे ह्या बुरशीमुळे सध्या मोसंबी पिकामधील फळगळ मोठ्या प्रमाणात चालू आहे. काल अक्षरशः खूप फोन आले, सर आमच्या बागेमध्ये फायटोथोराची बुरशी लागण आहे. तर ज्या लोकांचं जे शेड्यूल आहे ते आपल्याकडे चालू आहे, तर त्या बागांची जी गळ आहे ती कमी आहे किंवा त्यांना पाच दिवसापूर्वीच त्यांना मेसेज गेला आहे की आपल्याला अशी अशी फवारणी घ्यायची आहे. जेव्हा एक दोन फळं त्या बागेमध्ये दिसली तेव्हाच आपण लगेच तो मेसेज त्या ठिकाणी सर्क्युलेट केला आणि सगळ्या ठिकाणी लोकांनी त्याच्यावरती काम चालू केलं. ज्या लोकांकडं स्वतःचं कोणतंही असं शेड्यूल नव्हतं आणि त्यांच्या बागेमध्ये फळगळ आज जास्त आहे. या ठिकाणी हा जो शब्द आहे फायटोथोरा, तर फायटो फायटो म्हणजे प्लांट किंवा झाड, आणि हे जे प्लांट आहे झाड आहे, आणि पुढचा शब्द आहे ना तो आहे थोरा, फायटोथोरा. फायटो म्हणजे झाडावरती आक्रमण किंवा थोडक्यात थोरा म्हणजे त्याचा विनाश करणे, संपवणे. तर फायटोथोरा हा झाडाला संपवतो. तर या ठिकाणी ज्या बागांचे सौदे झाले, अगदी सौदे सुद्धा या ठिकाणी मोडले जातील अशी कंडिशन आहे. आणि काही लोकांनी बागा अगदी दोन दिवसापूर्वीच द्यायला चालू केलं. ज्या बागा वर्षभर टिकवल्या, त्याला पाणी दिलं, सगळ्या गोष्टी केल्या आणि अगदी दोन तीन चार दिवसामध्ये बागाच्या बागा फळाचे फळं खाली आले. आणि हे जे नुकसानीचं प्रमाण आहे तर हे प्रमाण तुमचं दहा टक्के ते ऐंशी नव्वद टक्के असू शकतं. तर या ठिकाणी खूप काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहून तुम्हाला प्लॅनिंग करणं आवश्यक आहे. तर याची जी लक्षणं आहेत, फायटोथोरा बुरशीचे. तर या ठिकाणी काय होतं की आपली जी माती आहे, मातीच्या जवळ ज्या फांद्या खाली टेकल्या त्या ठिकाणचे जे फळं आहेत ते फळं आधी या ठिकाणी डॅमेज होत आहेत. त्या ठिकाणी एक तपकिरी कलरचा एक चट्टा येतो आणि तो चट्टा आला की त्या ठिकाणी आसपासचे जे फळं आहेत त्याच्यावरती तो संक्रमित होतोय. त्यानंतर त्या ठिकाणची जी पानं आहेत, पानंसुद्धा काळे आणि तपकिरी पडत आहेत, ते पानंसुद्धा पडत आहेत, पानांचा सडा खाली पडतोय, खच पडतोय आणि ते पानं पडल्यामुळं त्या ठिकाणी झाडं पानं विरहित होत आहेत. म्हणजे इतका भयानक हा आजार आहे. त्या ठिकाणी फळं तर तपकिरी काळे पडतायच, पण त्याचा जो स्पीड आहे ना तो खूप भयानक आहे. पहा, या ठिकाणी जर तुम्हाला बागेमध्ये दोन तीन चार फळं जर दिसले तर तुम्हाला लगेच त्याच्यावरती उपाययोजना करणं आवश्यक आहे. की असं तुम्ही म्हणू शकत नाही की आता आम्ही एक दोन दिवसांनी पाहू किंवा अजून वेळ नाही. तर असं न करता बागेत चक्कर टाकून पूर्ण झाडं पहा, त्या झाडामध्ये जिथं पाणी साचतं ते ठिकाण जास्त आवश्यक पहा. त्या ठिकाणी जर तुम्हाला जर फळं काळे दिसले ताबडतोब उपाययोजना करणं आवश्यक आहे असं समजा. कारण बदनापूर तालुक्यातून एक फोन आला तर त्यांनी सांगितलं सर एक्कावन्न लाखाला जी बाग मागितली तर ऐंशी ते नव्वद टक्के माल पडून गेला आणि त्या बागेचे अगदी पाच ते सहा लाख सुद्धा बनतील की नाही असे असा प्रश्न त्या ठिकाणी आहे बा. म्हणजे इतका भयानक प्रश्न आहे हे लक्षात घ्या. तर त्या ठिकाणी जे फळं आहेत हे फळं सडायला लागतात. तर काय होतं, पावसाचे थेंब आहेत हे आधी मातीमध्ये पडतात, मातीवरती पडले, माती उडली, ती माती उडून त्या फळांना लागली, तर फळांना माती लागली तर बुरशी जी आहे मातीमध्ये ती आता आपल्या फळावरती आपल्या पानावरती आली आणि तिथून ती बुरशी पूर्ण झाडामध्ये स्प्रेड व्हायला लागते आणि मग आपण त्या बुरशीला थांबवू शकत नाही. दुसरी गोष्ट, आपली जी मुळे आहे सतत मागच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये जोराचा पाऊस आहे, मुसळधार पाऊस या ठिकाणी चालू आहे आणि त्या पावसामुळे सुद्धा या ठिकाणी आपली जी मुळे आहे मुळीची कार्यक्षमता कमी झाली आहे. जर मुळीची कार्यक्षमता कमी असेल, वापसा कंडिशन नसेल आणि हवेमध्ये दमटपणा असेल, आर्द्रता असेल तर ह्या बुरशीचा अटॅक लगेचच होतोय. तर आपल्याला या ठिकाणी खबरदारी घेणं खूप आवश्यक आहे. तर या ठिकाणी जे कारणं मी सांगितले त्यामध्ये आहेत पहा, सततचा जो पाऊस आहे तो आहे, आर्द्रता आहे, तापमान आहे, त्यानंतर त्यामुळे मुळकूज होते आणि हा जो फायटोथोराचा जो बुरशी आहे तो कसा स्प्रेड होतोय, तर सगळ्यात प्रथम हा पाण्यातून स्प्रेड होतोय. पावसाचं पाणी झाडावरती पडलं, मातीत आलं, मातीतून पूर्ण शेतामध्ये पाणी फिरतं आणि त्यातून ही बुरशी स्प्रेड होते. त्यानंतर हवेतून सुद्धा ही बुरशी स्प्रेड होऊ शकते. आणि तिसरी गोष्ट, जी कीटक आहेत आपल्या बागेमध्ये, कीटक असतील किंवा आपण बागेमध्ये जातोय, फळं तोडतो, ह्या फळांना हात लावला की चांगल्या झाडांनाही आपण हात लावतो, तर तिथूनही त्याचा स्प्रेड होऊ शकतो. आणि त्या ठिकाणी जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर काही उपाय याच्यावरती निश्चित आहेत. पण शेतकरी मित्रांनो, आपण काय करतो की तहान लागल्यावरती विहीर खोदतोय की आता आजार आला आणि आजार आल्यानंतर आपण त्याचं प्लॅनिंग चालू करतोय. तर हे जे प्लॅनिंग आहे, जर तुम्ही जून जुलै आणि ऑगस्ट सप्टेंबर ह्या दोन महिन्यामध्ये जर पूर्ण प्लॅनिंग केलं तर फायटोप्थोराची जी बुरशी आहे शक्यतो येत नाही, आणि जरी आली तरी त्याचं जे प्रमाण आहे किंवा त्याने जे होणारं नुकसान आहे ते अतिशय कमी असणार आपलं. मग हा जो आहे तो शेड्यूलचा भाग आहे. पूर्ण शेड्यूलनुसार आपण प्लॅनिंग केलं तर शक्यतो असे प्रश्न येत नाहीत. तर या ठिकाणी जी बुरशी येते त्या बुरशी येण्याचं जे पहिलं कारण आहे की आपल्या झाडांची छाटणी ही योग्य नाही आहे. त्यानंतर आपलं जे रंगपूर खुंटाचं झाड आहे हे फायटोप्थोरा बुरशीला बऱ्यापैकी प्रतिकारक्षम आहे. त्या ठिकाणी आपलं जे आपण रोप लावतो, रोप शक्यतो चोवीस इंचापेक्षा जास्त म्हणजे दोन फूट दोन फुटापेक्षा जास्त त्याचा जो कलम आहे तो बांधलेला पाहिजे. जास्त खाली जर असेल तर बुरशीला चढायला सोपं जातं. तर त्या ठिकाणी कलमाचाही भाग आहे. त्यानंतर आता याच्यावरती उपाययोजना काय करायची हे खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे जे फळं खाली पडले, फळं खाली पडले, बुरशी त्या फळामध्ये आहे, तुमचे पानही खाली पडले, पानामध्येही बुरशी आहे, म्हणजे तुमच्या झाडामध्ये बुरशी आहे, तुमच्या मातीमध्ये बुरशी आहे, पूर्ण जी बाग आहे ही बाग सध्या बुरशीने ग्रस्त आहे, त्या ठिकाणी पूर्ण बुरशी आहे. तर ही बुरशी थांबवणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला जे फळं पडले हे फळं तात्काळ इमिजिएट उचलून बागेच्या बाहेर लांब टाकणं आवश्यक आहे की जिथून हवेद्वारे असेल किंवा पाण्याद्वारे असेल ते फळ आपल्याकडं ती बुरशी पुन्हा पाठवू शकत नाही किंवा तिथून बुरशी आपल्याकडे येणार नाही, याची आपल्या काळजी घ्यायची. त्यानंतर पानही पडलेत तर आपण सगळे पानं उचलू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे फळ तुमचं बागेत पडलं आहे ना ते बागेच्या बाहेर उचलून टाकणं खूप आवश्यक आहे. दुसरा विषय असा आहे की पानांची पण या ठिकाणी पानगळ झाली आहे, तर ते जे पानं पडले, पानं आपण तर बागेच्या बाहेर उचलू शकत नाही. तर यासाठी तुम्हाला मातीवरती पूर्ण जी माती आहे तुमची झाडाच्या खालची, तर तिथं C O C copper oxychloride, त्याला आपण ब्लू कॉपर असंही म्हणतो. तर त्या ब्लू कॉपरचा स्प्रे एक लिटरला दोन ते तीन ग्रॅम याप्रमाणे पूर्ण माती आपल्याला स्प्रे त्या ठिकाणी करायची. मातीचा स्प्रे झाला झाला की फळ तर उचलून टाकायचं आहेच. त्यानंतर झाडावरती पूर्ण जे झाडं आहेत, झाडाचं खोड आहे, झाडाचे फांद्या आहेत, ह्या पूर्ण सध्या संक्रमणग्रस्त आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला फोसेटिल ए एल, आपण त्याला एलिएट असं म्हणतो, तर फोसेटिल ए एल अडीच ग्रॅम प्रति लिटर एक लिटरसाठी अडीच ग्रॅम फोसेटिल ए एल घ्या आणि त्याचा जो स्प्रे आहे तो घ्या, किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब हा जो स्प्रे आहे हा सुद्धा तुम्ही झाडांना घेऊ शकता. तर दोन जे स्प्रे आहेत ना तुम्हाला चार दिवसामध्ये घ्यायचे आहेत. आज जर स्प्रे केला तर चौथ्या दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा त्या बागेमध्ये स्प्रे घ्यायचा आहे. जर असं केलं आपण तर आपली जी गळ आहे ती आटोक्यात येऊ शकते. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या की ज्या वेळेस आपले दहा पाच फळं बागेत दिसतील लगेच जर उपाययोजना केली तर चांगलं. या ठिकाणी काही लोकांना आपण शेड्यूल पण पाठवलं, त्यांनी केलंही, त्या बागा आज सुस्थितीत आहेत, त्यांची गळ कुठेही नाही, असली तरी अगदी दोन टक्के पाच टक्क्याच्या पुढे गळ नाही आहे कुठंच. तर तुम्हाला जो मेसेज येईल किंवा तुम्ही जे एका पाहताय तर तुम्ही काय करताय की आज पाऊस आहे, आज वापसाच नाही आहे, किंवा आज थोडेसे प्रॉब्लेम आहेत, आज आम्हाला फवारणीसाठी गडी भेटत नाही आहे, माणसं भेटत नाही आहेत आणि मग आम्ही एक दिवस संपवू, दोन दिवस संपवू. तर असं न करता इथं तुमचा एक एक तास महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. आज जी गळ आहे दहा टक्के असेल तर दुसऱ्या दिवशी तीस टक्के असू शकते, चौथ्या दिवशी पन्नास टक्के साठ टक्के गळ होईल. तर एकही दिवस वाया न घालवता तुम्ही घ्यायचं आहे. ज्यांच्या बागेमध्ये फायटोथोराची बुरशी किंवा भाप लागली नाही त्यांनीही ही फवारणी प्रिकॉशन म्हणून घेतलेली चांगलं आहे, कारण सध्या जे वातावरण आहे हे बुरशीला अनुकूल आहे. ऑगस्ट एंडिंग आणि जे सप्टेंबर महिना आहे या ठिकाणी जी फायटोथोराची बुरशी आहे ही येतेच, हे आपल्याला माहीत आहे. तर त्यासाठी आपण एक उपाययोजना आधीच केल्या तर हा प्रश्न आपल्याला येणार नाही. तुम्हाला हा जो विषय आहे तो सांगणं मला खूप महत्त्वाचं वाटलं. लोक अगदी त्रस्त आहेत, फोन लावतात सतत, सर काय करा सांगा. प्रत्येकाला सांगत बसण्यापेक्षा एक व्हिडिओ टाकून त्यांना सगळ्यांना ही माहिती गेली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जे संपर्कातील शेतकरी असतील त्यांना हा शेअर करा आणि त्या ठिकाणी आपलं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.